एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शांताबाई लोंढे यांचा जलदान विधी संपन्न. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औसा शहरातील व समता नगर येथील सेवानिवृत्त आदर्श शिक्षक तथा बौद्धाचार्य व आंबेडकरी चळवळीचे गाढे अभ्यासक उद्धव नथुराम लोंढे यांच्या धर्मपत्नी शांताबाई यांचे निधनानंतर गुरुवार दिनांक बावीस मे बुद्ध विहाराचे अभ्यासक भंतेजी बुद्धशील यांच्या अमृतवाणीतून बुद्ध वंदना आणि बुद्धवासी शांताबाई लोंढे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून जलदान विधी कार्यक्रम करण्यात आला. यावेळी उद्धव नथुराम लोंढे यांच्या कुटुंबातील मुले, सुना आणि नातवंडे यांच्यासह समता नगर परिसरातील बौद्ध उपासक, उपासिका मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शांताबाई लोंढे यांच्या आत्म्यास शांती मिळावी म्हणून अत्यंत विधिपूर्वक जलदान कार्यक्रम संपन्न झाला. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.